अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला alight motion ॲपची गरज लागणार आहे. तर alight motion app तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर तुम्हाला जर कोणाकडे alight motion app नसेल तर तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि जर कोणाला alight motion app शिकायचं असेल तुमच्या मित्रमैत्रिणीला किंवा तुम्हाला पण, तर मी त्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यात संपूर्ण माहिती आहे alight motionबद्दल. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. खूप भारी असा व्हिडिओ आहे तो, आणि तो पण मराठीत आहे, तर तुम्हाला लवकर समजेल. तर आपला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपल्या, तर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल बिटमार्कचा. तर तुम्हाला इथे फर्स्ट बीटला यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला इथे शेवटला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला इथे यावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पण फोटो ॲड करायचा आहे तो तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला फोटो ग्रुप दिसत असेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्लसचा आयकॉन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर फोटो ॲड करायचा आहे आणि हा शेवटपर्यंत अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. तर शेवटपर्यंत ठेवल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला या वरती क्लिक करायचं आहे इथे स्क्रीनवरती. तर त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही आपला हा फोटो अशा प्रकारे खाली खेचून द्यायचा आहे. तर खाली घेतल्यानंतर तुम्हाला इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला ते ह्या तिसऱ्या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून घ्या.
तर फोटो ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे बॅक यायचं आहे. आल्यानंतर तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला इथे फोटो ग्रुपमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला इथे फोटो ग्रुपमध्ये 2मध्ये जायचं आहे. गेल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे फोटो ॲड करायचा आहे. तर मी एक फोटो ॲड करून घेतो. तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला सेम मगाशी तुम्हाला प्रोसेस सांगितली, इथे राईट साईडला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फोटो खाली घ्यायचा आहे. तर खाली घेतल्यानंतर तुम्हाला इथे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. तिसऱ्या ऑप्शनवरती जाऊन अशा प्रकारे फोटो बारीक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे फोटो ॲड करून घ्या. तर मी तिसरा पण फोटो ॲड करून घेतो. तर मी तिसरा फोटो पण ॲड करून घेतलेला आहे. तर तुम्ही पण फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे 10.15च्या बीटला यायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत. तर मी फोटो ॲड करून घेतो. त्यानंतर थ्री डॉटवरती जायचं आहे. फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर अशाच प्रकारे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतो. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला बीटमार्कप्रमाणे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो ॲड केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा पहिला फोटो आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचं आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे हा इफेक्ट फक्त या फोटोला द्यायचा आहे. त्यासाठी इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर हा वाला इफेक्ट फक्त हा फोटोला द्यायचा आहे. याच्या पुढच्या फोटोला इफेक्ट देण्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा 2 नंबरचा फोटो आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर आपले आता जेवढे पण फोटो राहिले आहेत 12.3च्या पुढचे जेवढे पण फोटो आहेत त्या सगळ्या फोटोंना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. पण त्याआधी तुम्हाला इथे 10.15च्या बीटला यायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी एक शॅडो पेन जी दिली आहे ती ॲड करायची आहे आणि शेवटपर्यंत ठेवून थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे पुन्हा. त्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी ही PNG दिली आहे, तर ही ॲड करायची आहे, शेवटपर्यंत ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लाईटनमध्ये जायचं आहे. लाईटनमध्ये गेल्यानंतर इथे लाईटनवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या साह्याने अशा प्रकारे खाली खेचून द्यायचं आहे. तर खाली घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे. तर ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे आता तुम्हाला तो इफेक्ट द्यायचा आहे, त्यासाठी तो फोटोवरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर सगळ्या फोटोंना अशा प्रकारे तुम्हाला जेवढे पण आता फोटो राहिले आहेत त्या सगळ्या फोटोंना हवाला इफेक्ट द्यायचा आहे, हवाला इफेक्ट द्यायचा आहे. तर मी सगळ्या फोटोंना इफेक्ट देतो. तर त्यानंतर तुम्हाला इथे आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सेटिंगच्या पलीकडे ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढे पण रेझोल्युशन पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर खाली एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।